जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
लोकसभा निवडणूक 2019 जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या आजच्या निवडणुकीसंदर्भात लागलेल्या शिवसेना भाजप मित्रपक्ष महायुतीच्या पारोळा एरंडोल मतदारसंघाच्या प्रचार सभेप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित आपल्या मतदारसंघाचे लाडके माजी आमदार आदरणीय आबासाहेब, पाचोरा मतदारसंघाचे धडाडीचे आमदार आदरणीय आप्पासाहेब, आपण सारेजण ज्यांच्यासाठी दिवस रात्र एक करत आहोत व मेहनत घेत आहोत व ज्यांना दिल्लीला पाठवण्याचे स्वप्न पाहत आहोत, पण नक्कीच आपल्या मेहनतीला यश येईल वसा आज आपण सारेजण ज्यांना या ठिकाणी शुभेच्छा द्यायला आलेलो आहोत ते चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष व अतिशय धडाडीचे तरुण तडफदार आमदार आदरणीय उन्मेष दादा, शिवसेनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय भाऊ आदरणीय बाळासाहेबजी पवार, व्यासपीठावर उपस्थित सर्व शिवसेना भाजपचे सर्व पदाधिकारी, सर्व मान्यवर आणि भर उन्हात सुद्धा आज आपल्याला वेळ तशी मिळाली म्हणून आपण ह्या उन्हाचा टाइम ठेवला. एवढ्या उन्हात सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व शिवसेना भाजप रिपाई सर्व मित्र पक्षाचे कार्यकर्ते, पत्रकार बांधव, आज आपल्याला साऱ्यांना आनंद होईल सांगताना आपण आपल्याला इथे बघितलं की मोठ्या संख्येने एक दिलाने सारे शिवसेना भाजपचे नेते व्यासपीठावर कसे बसलेले आहेत, नक्की एक दिलाने बसलेले आहेत का नाही हे सुद्धा पाहायला आपण या ठिकाणी आलेलो आहात. परंतु अनेक वक्त्यांनी सांगितलं की अतिशय मनाने एक दिलाने तनाने मनाने आम्ही उन्मेष दादांसाठी व आमच्या आमच्या पक्षाच्या आदेशासाठी सर्व आदेशाचे पालन करणारे कार्यकर्ते आम्ही आहोत व त्या आदेशापोटी व या निवडणुकीसाठी आदरणीय मोदी साहेबांसाठी आपण सारेजण या ठिकाणी एक झालेलो आहोत. आदरणीय गुलाब भाऊ त्यांच्या भाषणामध्ये म्हणतायत आबासाहेब की नक्कीच आम्ही एक दिलाने झालेलो आहोत, पुढे युती हो नको हो आम्ही सर्वजण एकत्र राहू बा. परंतु आज या देखील मी आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो की पुढे युती होईलच व आपण सारेजण या ठिकाणी एकत्र अशाच पद्धतीने राहू.
या मतदारसंघातून बघायला गेलं थोडंसं वरच्या पातळीचं बोलणारे बरेच आहेत, खालचं कोणी बोलायला मी आणि आबासाहेब आहेत. आबासाहेब त्यांच्या पद्धतीने घेतीलच, थोडंसं मी घेतो. गाणे ऐकलं आबासाहेब एक माझ्याच कॉम्प्लेक्सच्या समोर राष्ट्रवादीचं कार्यालय कसं तरी भेटलं, तो समोरचा आला बिचारा, म्हणे मला भाडं भेटतंय दादा देऊ का, नाहीतर हायवेला एकही जण कार्यालय सुद्धा द्यायला तयार नव्हतं. त्याला म्हणलं देऊन टाक बाबा, तुझा फायदा होत असेल देऊन टाक कार्यालय, काय अडचण नाही. ते मला रोज गाणे ऐकवायला तिथं समोर ठेवलंय आणि गाणे ऐकवले जात आहेत की विकासाच्या गप्पा केल्या जात आहेत. अरे बाबांनो, साधा यांना गावागावात आल्यावर प्रश्न विचारा, या तालुक्याच्या आमदाराला प्रश्न विचारा की बाबा तू जिल्ह्यामध्ये पालकमंत्री असताना तू स्वतः मतदारसंघामध्ये का पडला? या देवकर आप्पांना तुम्ही त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये विचारा, बाबा तुम्ही पालकमंत्री होते, तुमचा एवढा विकास होता तर आमचे गुलाब भाऊ तिथे लोकांनी फाळा करून देऊन का निवडून आणले? गुलाब भाऊसाठी लोकांनी फाळा गोळा करून दिला त्या मतदारसंघातून निवडून आणलं. अरे विकासाच्या गप्पा करता, विकास कधी तुम्ही बघितला होता का? आज या मतदारसंघामध्ये काय काय चाललंय, काय काय वाबाडे काढताय, काय आमदार त्या गाणे म्हणतोय, पवार साहेबांसमोर गाणे म्हणायचे, आबासाहेब यांनी लिमिट सोडली. अरे पवार साहेबांसारखा जाणता राजा आपल्या स्टेजवर बसलेला असताना तिथे सुद्धा गाणे म्हणतात. ती काय किसान कॉलेजची गॅदरिंग असते का प्रत्येक वेळेस तिथे गाणे म्हणायचे? हा नाही तिथे गाणे म्हणायचे, नाही तिथे गाणे म्हणायचे. तर पवार साहेबांच्या स्टेजची काहीतरी तर गरिमा पाहिजे. अरे आम्ही जर त्या स्टेजवर बघते प्रमुख असलो तर आम्ही काही बोला, आबासाहेब, आप्पासाहेब, उन्मेष दादा, माझे वडील, आज गुलाबभाऊ असे मोठे नेते इथं बसले, काय बोलावं काय नाही, याचं थोडंसं भान आम्हाला ठेवावं लागतं. कुठेही गेले की गाणे म्हणतात. काय केलं यांनी पालकमंत्री असताना? कोणता विकास यांनी केला? विकास केला असता त्यावेळेस आबासाहेबांना लोकांनी निवडून दिलं असतं का? अनेक आम्ही काय काय प्रयत्न केले, काय काय नाही केलं. अनेक लोकांना आबासाहेब 50-50 हजार रुपये घेऊन आम्ही नोकऱ्या दिल्या, ST महामंडळाच्या नोकऱ्या, पगार 4,000 रुपये आणि आमचे 50,000 रुपये कमिशन घेऊन नोकऱ्या दिल्या, तरी तुम्हाला आम्ही पाडू शकलो नाही. आणि विकासाच्या गप्पा करता. अरे कधी तुम्ही विकास करायला गेले, कोणता विकास केला? एखादा विकासाचं त्यामध्ये नाव तर सांगा. आज उन्मेष दादांची डॉक्युमेंटरी तयार आहे. उन्मेष दादाच्या प्रत्येक भाषणात आज एरंडोलचे तालुका अध्यक्ष असतील, सगळे असतील, अनेक वक्ते या ठिकाणी बोलले की काय त्या ठिकाणी विकास चाललाय. आज आमच्या जिल्हा परिषदचे अध्यक्ष इथे आहेत, सारेजण आहेत, यांचा साऱ्यांचा विकास आपण बघतोय. एरंडोलचे नगराध्यक्ष आहेत, पारोळ्याचे नगराध्यक्ष आहेत. पारोळ्यात काहीतरी काम दिसतंय का नाही आपल्याला? आज 2-2.5 वर्ष झाले, आम्ही 2-2.5 वर्षात येणाऱ्या काळात जे जे काही आश्वासनं दिलेले आहेत त्या पद्धतीचे सगळे कामं चालू केले. यांना सांगायला काम नाही आणि नुसत्या विकासाच्या गप्पा करतात. यांना गावोगावी अडवा आणि यांच्याकडनं हिशोब विचारा. याच देवकर आप्पा पालकमंत्री असताना याच्या जिल्ह्यामध्ये एकही आमदार उरू दिला नाही. एकच आमदार आलं ते पण अपघात, आणि ते आता काय आबासाहेब तेव्हा थोडंसं प्रॉब्लेम झाला, भाजपचं तिकीट मीच घेणार होतो तर आबा आमदार राहिले असते, ते बापूंनी घेऊन टाकलं म्हणून ते तिकडे चाललं गेलं. ते सगळं ते ऍक्सिडेंटल तो थोडासा प्रॉब्लेम झाला आणि अजूनही मी दरदर फिरतोच आहे. मी भारतीय जनता पार्टीचे आदरणीय किशोर भाऊंचे, गिरीश भाऊंचे, उन्मेष दादांचे आपल्याला एक विशेष आभार या ठिकाणी जाहीरपणे प्रथमतः मांडायची वेळ आली. मी साऱ्या आमच्या पार्टीचे या ठिकाणी आभार मानेल की 32 वयामध्ये माझा त्यांनी खरोखर लोकसभेसाठी विचार केला. आबासाहेब मी आपले देखील या ठिकाणी जाहीर आभार मानेल, आप्पासाहेब आपले देखील मानेल, भाऊ आपले देखील मागेल. साऱ्या जिल्ह्यातून मला एक लहान भाऊ म्हणून, एक कार्यकर्ता चांगला धडाडीचा म्हणून या साऱ्यांनी लोकसभेसाठी माझं गिरीश भाऊंना देखील नाव सुचवलेलं होतं आणि पक्षाकडे देखील नाव पाठवलं होतं. साऱ्यांना आश्चर्य वाटलं जेव्हा आबांना विचारणा केली गेली की आबासाहेब युतीचे आपण पण एक घटक आहात, आपलं करणबद्दल काय मत आहे? आबांनी देखील त्यावेळेस त्याला सिग्नल दिला होता की करणला आपण दिलं तरी आम्ही सगळेजण जोरात राहू, तो जोरात राहील. परंतु ठीक आहे, वय कमी असो, त्या साऱ्या गोष्टींमध्ये कुठे काही अडचणी आल्या असतील, आम्हाला देखील त्या अडचणी मान्य, पण ह्या वयामध्ये नगराध्यक्ष असताना माझा विचार भारतीय जनता पार्टीने, शिवसेनेने साऱ्यांनी त्या ठिकाणी केला होता व 2 नंबरच्या यादीत माझं नाव पाठवलं गेलं होतं. त्याबद्दल मी आज जाहीरपणे साऱ्यांचे खूप खूप आभार मानतो. या ठिकाणी आपल्याला सांगायला आनंद होईल, अतिशय धडाडीचे उमेदवार आपल्याला दिले गेलेले आहेत आदरणीय उन्मेष दादा. आपल्या साऱ्यांना माहीत असेल, निवडणुकीत थोड्याशा काही अडचणी आल्या व अचानकपणे त्यांना उमेदवारी पक्षाकडनं दिली गेली. उन्मेष दादा, आमचे चतुर भाऊसाहेब व आज इतर मंडळी बोलली की आपण अतिशय भाग्यवान आहात. आमच्यासारखे एक धुळे एक जळगावच्या टोकेला असलेले लोक सुद्धा आपल्यासाठी या व्यासपीठावर एकत्र बसलेलो आहोत. सारे कार्यकर्ते देखील आपल्यासाठी या उन्हातानामध्ये सुद्धा एकत्र आलेले आहेत आणि एक दिलाने गावागावामध्ये काम करणार आहेत. एवढ्या मोठ्या पक्षाची आज आशिया खंडात 1 नंबरचा असलेला पक्ष दादा, दुसरे भाग्यवान आपण असे आहात की आम्ही उमेदवारच्या मागे अनेक जण पळत असताना उमेदवारी तुमच्या मागे पळत होते, याबद्दल देखील आपण त्या ठिकाणी भाग्यवान न म्हणता मी थोडासा तो शब्द खोडेल. आपल्या कार्याची जी दखल पक्ष घेत असतो, आपल्या मतदारसंघात आपण विकासाची जी गंगा आणली, अहोरात्र मेहनत घेतली. मला अनेक जण विचारतात की दादांसोबत आपण बरेच वेळा राहत असतात, दादांचं शेड्यूल काय असतं? मी आपल्याला खरोखर सांगेल, निवडणुकीत नुसतं ते आज तर फक्त 4च तास झोपताय, इतर वेळेस देखील 18 तास ओरिजिनल मध्ये काम करणारा आमचा उन्मेष दादा आहे आणि आपल्याला जे ते शब्द देतात तो पाळून दाखवतो आणि एक आदर्श खासदार.
आजपर्यंत आपण कधी असं हेही काम खासदार करू शकतात अशा पद्धतीचं कधी काम बघितलं नसेल, असं काम आदरणीय उन्मेषदादा करून दाखवतील. याबद्दल मी आपल्याला त्यांचा जवळून पाहिलेला अनुभव मी त्या निमित्ताने आपल्याला सांगतो. आणि या तालुक्यातून आता आबासाहेब आणि आम्ही एकत्रपणे दादांच्यासाठी काम करतोय, तर मी आपल्या साऱ्यांना विनंती करेन, जास्तीत जास्त म्हणजे कमीत कमी 50,000चं मताधिक्य कसं आपल्याला देता येईल हाच प्रयत्न आपल्या साऱ्यांना करायचा आहे. आणि त्यामध्ये आबासाहेब मी इथेच ग्वाही देतो, किमान 10,000चा लीड हा शहरातूनच आपल्याला मिळेल याबद्दल शंका नाही. 40,000 फक्त तुम्ही आम्हाला एरंडोलकर आणि ग्रामीण सगळे पारोळेकर आपण साऱ्यांनी द्यावा ही मी आपल्याला या निमित्ताने विनंती करेन. मान्यवरांनी मला बोलण्यासाठी दोन शब्द संधी दिली त्याबद्दल मी साऱ्यांचे आभार मानतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.